AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
हिंगोली जिल्ह्यातील गुंजगाव या गावातील मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने 7 जणांचा मृत्यू झाल्याच्या घटनेला अवघे 2 दिवसही उलटले नाही, तर औंढा नागनाथ येथे देवदर्शनासाठी भाविकांना घेऊन जाणाऱ्या खाजगी बस ट्रॅव्हल्सला आग लागल्याची घटना समोर आली आहे. औंढा नागनाथ येथे देवदर्शनासाठी भाविक हे खाजगी बसने जात असताना खाजगी बस ट्रॅव्हल्सला अचानक आग लागल्याची घटना हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील वगरवाडी या गावाजवळ ही घटना घडली आहे. कर्नाटक राज्यातील भाविकांना घेऊन ही बस औंढा येथे निघाली असता या बसला अचानक आग लागल्याचे लक्षात येताच चालकांनी बस थांबवून बसमधील 42 भाविक प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. प्रवासी सुखरूप बाहेर निघताच या गाडीमध्ये 3 सिलेंडर होते, त्यापैकी एक सिलेंडर भरलेला होता. चालकांनी सावधगिरी बाळगत हे सिलेंडर देखील बाहेर काढले. तोपर्यंत या बसने चांगलाच पेट घेतल्याचे आगीचे गोळे बाहेर पडत होते. मात्र ही आग कशाने लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र या बसमधील सर्व भाविक हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथे देवदर्शनासाठी जात होते व हे सर्व भाविक या आग लागलेल्या बसमधून सुखरूप बाहेर निघाल्याची माहिती येथील प्रवासी भाविकांनी ही माहिती दिली आहे. देवदर्शनासाठी भाविकांना घेऊन जाणाऱ्या या खाजगी बस ट्रॅव्हल्सने चांगलाच पेट घेतल्याने ही बस सर्व जळून खाक झाली आहे. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही.
आप कहाँ से आ रहे थे?
मालीपुर से.
मालीपुर से.
हाँ, अभी औंढा नागनाथ जा रहे थे.
अभी कहाँ जा रहे थे तुम? हाँ, फिर गाड़ी में पेट लिया, आपको कैसा क्या मालूम होगा?
और ड्राइवर को दिखाया ना.
हाँ.
ड्राइवर को देखने के बाद हमने गाड़ी को खड़ी कर दिया.
हाँ.
उसके बाद लोग को सब निकल नीचे उतार दिया.
बाकी कोई आदमी नहीं ना अंदर?
इसको भी कुछ नहीं किया गया लगा है.
फिर ये गाड़ी ने आग कैसी क्या ले लिया?
अचानक ही लगा है.
अचानक लग गई.
हाँ, इसको ही क्या शॉर्ट सर्किट है.
शॉर्ट सर्किट से. ठीक, गाड़ी में लोग कितने थे उसमें?
48.
48 लोग थे क्या?
हाँ.
गैस सिलेंडर कोई आमदी नहीं ना अंदर?
नहीं, अंदर कुछ नहीं है, सब हम बाहर निकल के रहा.
ठीक है, ठीक है, ओके, धन्यवाद.